नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. वेध विधानसभेचे विधानसभेचे यात आपण आज धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा मतदारसंघाबद्दलची माहिती जाणून घेऊ. दोन हजार चार नंतर म्हणजे दोन हजार आठला देशातील सर्वच विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाचं परिशीलन आणि या मतदारसंघ पुनर्रचनेत मग उमरगा मतदारसंघात नव्यानं निर्माण झालेल्या लोहारा या तालुक्यात समाविष्ट झालेली तुळजापूर, पूर्वीच्या तुळजापूर तालुक्यातली काही गावांचा पण या मतदारसंघात समावेश झाला आणि नव्यानं दोन हजार नऊ सालीसाठी उमरगा लोहारा हा विधानसभा मतदारसंघ तयार झाला आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव. त्यामुळं मग या मतदारसंघातील शिवसेनेचे नेते प्राध्यापक रवींद्र गायकवाड, काँग्रेसचे बसवराज पाटील मुरुमकर आदी नेत्यांना मग निवडणूक लढवण्याचा त्यांचा प्रश्नच नव्हता. इथून प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या बरोबर कार्य शिवसेनेचे कार्य करणारे आणि धडाडीचे शिवसैनिक म्हणून ओळख असणाऱ्या ज्ञानराज चौगुले यांना दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेने उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं कांबळे, प्राध्यापक कांबळे यांना दिली होती आणि त्या दो निवडणुकीत ज्ञानराज चौगुले हे जवळपास वीस हजाराच्या पुढे मताधिक्यानं विजयी झाले. मतदार मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यामुळे ज्या त्या पक्षाचे इतर पक्षातील इतर जाती आणि समाजातील नेते मग आपाप आपापल्या पक्षाच्या उमेदवारा विजयी व्हावा यासाठी झटत राहिले, झटले आणि त्याचं प्र प्रत्यय मग निवडणुकीच्या विजयात झाला. प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी ज्ञानराज चौगुले यांच्या विजयासाठी आटोकाट प्रयत्न केले. दोन हजार चौदाला परत विधानसभेची निवडणूक जाहीर झाली. या निवडणुकीत सेना भाजप युती झाली नाही, त्यामुळं शिवसेनेकडून त्या त्यावेळचे म्हणजे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले, भाजपकडून कैलास चिंतामणी शिंदे.
आणि काँग्रेसनेही जागा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी काँग्रेसकडे असल्यामुळे आपला उमेदवार उभा केला. चुरशीच्या झालेल्या तिरंगी लढतीत ज्ञानराज चौगुलेच दुसऱ्या वेळी या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. काँग्रेसचे उमेदवार दोन दोन नंबरला तर भाजपचे उमेदवार कैलास चिंतामणी शिंदे यांनीही पंचवीस हजाराच्या पेक्षा जास्त मतं मिळवत या याच्यात तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. सेना भाजप युती नसल्यामुळं साहजिकच या मतदारसंघातून काँग्रेसला आपला उमेदवार विजयी होईल अशी आशा होती, पण ती आशा फोल ठरली. मग दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसला परत विधानसभेची निव निवडणूक जाहीर झाली. या निवडणुकीसाठी सेना भाजप युती झाली, तर इकडं काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली. त्यामुळं सलग दोन वेळेस निवडणूक जिंकलेल्या ज्ञानराज चौगुले यांना सेना भाजप युतीतून शिवसेनेचे शिवसेना पक्षाने उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनं दिलीप भालेराव यांना उतरवलं. लढत दुरंगीच असल्यासारखी होती आणि या लढतीतही ज्ञानराज चौगुले यांनी सतत म्हणजे नऊ, चौदा आणि एकोणीस अशा तिन्ही वेळेस काँग्रेसनं उमेदवार बदलले, पण तरीही काँग्रेस पक्षाला तिन्ही वेळी या मतदारसंघात यश मिळालं नाही. तिसऱ्या वेळीही ज्ञानराज चौगुलेच विजयी झाले आणि मग कालांतरानं शिवसेनेत फूट पडली आणि ज्ञानराज चौगुले हे शिवसेना शिवसेनेचे बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले आणि मग त्यांचं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं इथं आता सूत जमत नाही. त्यामुळं येत्या निवडणुकीत काय होईल, ज्ञानराज चौगुले सलग चौथ्या वेळी विजयी ठरतील का, त्यांना विजयाचा चौका सहज मारता येईल का, आदी प्रश्न सर्वांसमोर असणार आहे आणि त्या प्रश्नाची उत्तरं यावेळेस निवडणूक जाहीर होईल आणि प्रत्यक्ष निवडणुकीचा निवडणुकीचा प्रचार सुरू होईल त्याच वेळी होईल. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पस्तीस हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य मिळालं होतं, हेही विसरून चालणार नाही. तुर्तास एवढंच. धन्यवाद.